नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj news channel. Power lifting राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आगळगाव मतिमंद निवासी शाळेतील सचिन काळे याची निवड. बार्शी पुणे येथील पॉवर लिफ्टिंग राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत बार्शी तालुक्यातील आगळगाव येथील मतिमंद निवासी शाळेतील सचिन मनोज काळे याने सहभाग घेऊन त्याने तेथे मेडल प्राप्त केले आहे. त्यामुळे त्याची पॉवर लिफ्टिंग राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत निवड झाली आहे. त्यास प्रशालेचे क्रीडा शिक्षक मल्लिकार्जुन मिरगणे यांचे मार्गदर्शन मिळाले होते. या यशाबद्दल भारत माता बहुउद्देशीय संस्था बार्शीचे सचिव शरद उकिरडे यांनी खेळाडू सचिन काळे व प्रशिक्षक मल्लिकार्जुन मिरगणे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस संस्थेच्या वतीने शुभेच्छा दिल्या. यावेळी उकिरडे यांनी मुलांना मार्गदर्शन करताना म्हणाले, ग्रामीण भागातील जो दुर्बल वंचित असलेला घटक आणि दिव्यांग मुले ही कुठेही कमी नसतात, हे सचिन काळे या मुलाने दाखवून दिले आहे. आज आपण दिव्यांग मुलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा आहे, परंतु ग्रामीण भागातल्या शाळेमधून असे विद्यार्थी घडतात हे कौतुकास्पद आहे. या विद्यार्थ्याला संपूर्ण क्रीडा साहित्य व प्रवास खर्च करण्याची ग्वाही या प्रसंगी त्यांनी दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अधीक्षक भीमराव दळवी यांनी केले. प्रास्ताविक संदीप बर्डे यांनी केले, तर आभार भरत पाटील यांनी मानले. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतिमंद निवास शाळा आगळगाव. आजच्या आपल्या स्पेशल ऑलिम्पिकमध्ये निवड चाचणीमध्ये आजचा कार्यक्रम घेतला. आजच्या कार्यक्रमामध्ये आपले अध्यक्ष, आपले आदरणीय दादा आणि आपल्या अ, शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक पाटील सर आणि विशेष करून आमचे सर्व विशेष शिक्षक बर्डे सर, जाधव सर, चव्हाण सर आणि आपल्याला मोलाचं असं नेहमी सहकार्य करणारे रवी सर, अ, आपल्या मॅडम आणि इतर कर्मचारी आणि.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.